खासदार विनायक राऊत यांनी आपला रिफायनरीला विरोध कायम असल्याचा पुनरुच्चार करत याच मुद्द्यावरून माजी आमदार प्रमोद जठार यांना चांगलंच टार्गेट केलंय. पाहुयात काय म्हणालेत खासदार विनायक राऊत.
का तो प्रकल्प नको म्हणतोय तिथे? तर माझं एकच सांगणं आहे की 14 गाव, 4,500 घरं, जवळजवळ 135 मंदिरं, जवळजवळ 22 मशिदी आणि दर्गे, अशा पद्धतीचा एवढा मोठा भाग उद्ध्वस्त करून तुम्ही त्या ठिकाणी रिफायनरी करायला जाताय ना, आणि तिथे येणार आहेत कोण? किती रोजगार लागणार आहे? त्या इकडे तुमच्याकडे तो पोपटपंची माणूस आला की नाही मला माहिती नाही, प्रमोद जठार. म्हणजे पहिल्या एकदा लोकांनी निवडून दिलं आणि दुसऱ्या वेळेला ढुंगणावर लात मारून हाकलून दिलं, कारण 5 वर्षामध्ये लोकांना थापे मारायचे, त्यापेक्षा त्या माणसाने काही केलंच नाही. आज दिवसा ढवळ्या माझ्या नावाने दगड फोडतो, म्हटलं फोडायचं तेवढं फोड, त्या दगडावर प्रमोद जठारचं डोकं आपटेल, पण विनायक राऊत सच्चाईने त्या लोकांच्या बाजूने राहिलेला आहे, सच्चाईने बाजूला राहिलेला आहे. आम्ही त्या अरेबियन कंपनीच्या आमिषाला बळी पडलेलो नाहीये. करोडो रुपये नको, अब्जोपती नको, अरे हजारो लोकांचे बळी देऊन विनायक राऊत सुखी होणार नाही, तर त्या हजारो लोकांना साथ देऊनच खऱ्या अर्थाने विनायक राऊतचं काम उजळ ठरेल. आणि म्हणून त्या लोकांना मी त्या 14 गावातल्या लोकांना एक मुखाने मी उभा राहिलेलो त्यांच्या बाजूने. अनेक जण त्यांच्या त्या रिफायनरी कंपनीच्या बाजूने जात आहेत. कोणाला ह्याचा ठेका मिळणार आहे, कोणाला त्याचा ठेका मिळणार आहे, कोणाला दलाली मिळणार आहे. 7 लाख रुपये एकरने घेतलेली जमीन 90 लाख रुपये त्याच्या जागी घेणार आहेत. मी इथल्या लोकांकडून 7 लाख रुपयामध्ये घेतली आणि उद्या जर ती झाली तर 90 लाख रुपये फायदा बघा किती. आणि स्वप्न पडलं त्या गुजराती आणि मारवाडी लोकांना, आणि 224 लोक तिथे आले आणि या बाहेर दलाली करणाऱ्या लोकांनी त्यांना गोरगरिबांना दम द्यायचं, तुटे म्हणजे पैसे द्यायचे आणि जमिनी हडप करायचा धंदा केला. आणि म्हणून मी सांगितलेलं आहे, आता म्हणजे रिफायनरी तर हद्दपार केलाच, पण ज्या ज्या लोकांनी आपल्या जमिनी विकलेल्या आहेत ना त्या सगळ्यांना त्यांच्या जमिनी आम्ही परत करणार आहोत. आता ज्यांना काय गुजराती मारवाडी काय गेले तर गेले तिकडे, डुबले तर डुबले, तिथे काय देणं घेणं नाही. झालेले सगळे खरेदी विक्री व्यवहार रद्द करणार आहे. जे पैसे मिळाले आपल्या लोकांना मिळालेले आहेत, बुडाले तर बाहेरच्या लोकांचे बुडाले, आपल्याला काय त्याचं आहे.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.